काय माय, तिनं माया सारा सत्यानाश करून ठेवला व. कसं माय पोरग माया मतानं ऐके व. म्या एवढा सारं जमा केलं व. माय पोरग कधी आलं का मापाची पैसे दे, आता नाही देत व. एवढं चांगलं पोरावर काय जादू केली न काय नाही. आता तिच्यानं तो मलाही बोलते व. वांगर तोंडीनं सारा सत्यानाश करून मांगर तोंडीनं.
काऊन हो बाई, काय झालं? एवढ्या नाराज दिसून आल्या. काय झालं हो बाई, एवढा लढा पडाली? लय दुःख झालं वाटते. सांग ना मला, काय झालं तो?
काही नाही हो भाऊ, माया पोरग इतकं साजरं होतं व. कधी आलं का माझ्यासोबत चांगलं बोले, प्रेमानं दोन शब्द बोले. आता तर जसं मला धसड वसडच करते हो भाऊ, लय धसड वसड करते. तिनं काहीतरी दिलं मा पोराले.
अव बाई, आता तुमच्या पोराच्या मागं बायको आहे, त्याचे लेकरं आहे, त्याला त्याचं टेन्शन नाही काय? तुमच्यासोबत बोलत बसन काय दिवसभर? काही कोणी जादूगिरी नसते करत, काही नका भरून घेऊ डोक्यात.
नाही भाऊ, तुम्ही माय नाही ऐकून राहिले, पण तुम्ही काही म्हणा, तिनं जादूच केली काहीतरी, काहीतरी दिलं महापुराले, तिनं मनाचंच करून घेतलं हो भाऊ. भाऊ, तो कधी आला का मला पहिले मापाशीच पैसे द्या, आता मापाशी पैसे नाही देतो भाऊ तो. मग जादू नाही केली तर काय केलं? सारे पैसे तिच्याच पाशी देते हो भाऊ.
असं होय ते, हिचं पैशाचं दुखणं होय. अहो बाई, ते त्याच्या बायकोजवळ नाही देईन तर काय तुमच्याजवळ देईन काय? पहिले तुमचा नवरा तुमच्याजवळ दे असं, आता ते त्याची बायको आहे तर तो त्याच्या बायकोजवळ देते.
पण त्यानं मायापाशी काहून पैसे द्याव नाही? मी त्याची माय नाही का भाऊ? तुम्ही सांगा, खरं बोला हा, खऱ्याचा भाग घ्या तुम्ही.
काही नाही, हे बाई जराशी आपलीशी लावणारी दिसणारी मला, काही कामाची नाही आहे. चल, हे होले होला निघ. हो हो बाई, तुमचंच बरोबर आहे. असं त्यांना वागायला नाही पाहिजे तुमच्यासोबत. असं असते काय? आपली माय होय का काही होय, काही विचार नाही करत पोरं. जा ना बाई घरी गिरी, लय वेळचं तुम्ही इथंच आहे, लय वेळचं मी पजाक पाहून आलो वावरातून, म्हणून मी तुमच्यासोबत बोलायला आलो. काय झालं बाई या बाईले? जा आता घरी जा.
मी आता घरी जात नाही. तो मला जोपर्यंत न्यायला येत नाही तोपर्यंत मी घरी जाणार नाही भाऊ.
हे तर बाई भल्ली चिंताड दिसणारी बाबा, अशी बाई आहे, अशी बाईच नाही पाहिली मी, कशी आहे?
काय झालं हो भाऊ? हे बाई तर मला सकाळपासून इथंच दिसून राहिली. काय झालं काय माहिती या बाईले? पाय ना कशी गुस्सेल तोंड घेऊन बसली आहे.
काही नाही का, अजबच बाई आहे हे. हिचं काही नाही दुसरं, फक्त पैशासाठीच आहे हिचं लढणं. काय म्हणते, माय पोरगं माझ्याजवळ पैसे देत नाही, आता ही बुडी होईन तर हिच्या पैसे देईन का तो? त्याला बायको हाय, लेकरं आहे, त्याला मागं कामं नाही काय? हे बुडगी आपल्याशीच लावते कायच्या ती माई माई टर माय टर. किती जिंदाड आहे बापा ही बाई, किती वेळ मी तिच्या मागं लागलो, जाय बाई घरी, जाय बाई घरी, इकडे वागं की काय येते, काही भेऊ नाही काय? हे ऐकून नाही आली बाई, अजिबात बाई आहे. तुम्ही ओळखता काय या बाईले? मी इथे नाही ओळखत बापा या बाईले, कोणती बाई आहे काय माहीत?
काही नाही, आपल्या इकडं गणपत नाही काय, त्याची माय होय हे. मी त्याला सांगायला जातो का तुझी माय तिथं बसली आहे, तिला घेऊन ये म्हणून.
जाय बरं लवकर, सांगून दे त्याले, बोलावून घे. काही नाही, लय वेळची आहे, सकाळपासून इथंच बसली आहे.
काहून हो, त्या घरी रात्रभर गोंधळ ऐकू येऊ निसता? काय झालं त्या घरी? काही नाही, आता मा घरी महाभारत सुरूच राहते. मा घरची बुडगी काय चैनानं जगू देणार आहे का आम्हाला? काहून एवढं काय झालं व?
काही नाही बिचारे, मा घरी मा घरच्या लेकरं हे आहे नाही का चिंगी पिंगी, इनं का नाही बापाले 10 रुपये मागितले. हा, मागितले तर आता लेकरं मागत नसते का तू सांग बरं? तर मागितले तर मागितले बा. हे बुडगी का नाही एवढी बडबड करायला लावली मा नवऱ्याले का सारी इस्टेट उडवणं ह्या लेकरा पायी. काय धाव कामाचा नाही धंद्याचे नाही लेकरं, नुसते माजून ठेवले, असं झालं तसं झालं, नुसती त्याच्याचसाठी बडबड केलं. म्हटलं काम नाही धंदा नाही. माय, त्या बुडगी एवढीशी गोष्टीसाठी भांडण करते का व? हो ना, उली उलीच्या गोष्टीसाठी ते भांडण करते. आणि नुसतं का नाही नुसतं पैशाचंच मन आहे, नुसतं पैशासाठीच भांडण आहे माझ्या बुडगीचे. नुसतं तिचं पैशाचंच मन असल्यासारखं. तुले सासू नाही आहे म्हणून तुला माहीत नाही, आणि कोणाला असं वाटतंय का लय चांगली आहे बुडगी, पण ज्याच्यासोबत राहिल्यावर माहीत पडते का कसं आहे म्हणून स्वभाव म्हणून. हो म्हणा, ज्याच्या घरचं त्यालाच माहीत राहते. चल ना चिंगी, आपण हात लावणी खेळू ना. हो दीदी, दीदी, आपण खेळू ना. काय खेळतो पण आपण? लावणी खेळू, चल बाहेर. ला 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 ला. हम चले, हम चले. बाई, सकाळपासून गायबच आहे, कुठं गेली न कुठं नाही. माया माणूस बिचारे निस्ता मागच राहते तिच्या. काल रात्रभर माणसाला झोपू नाही दिलं, आता माणूस झोपलाय माहीतचा, आराम करून राहिले. काय करू मग? नुसतं कामाला जाणं, हे करणं, ते करणं, त्या माणसाच्या मागं किती का टेन्शन आहे. मी तर काहीच बोलत नसतो, माय किती काही बोलत बस. त्याचं काऊन झालं, त्या दोघं मायलेकाचंच झालं. मी बोलतच नसतो, म्या सोडूनच दिलं बोलणं. असं नाही करायला पाहिजे बाई, हे चुकून राहिलं पण मग.
ओ गणपत घरी आहे का हो गणपत पोरी?
आहे ना काका घरी. काय म्हणत होते तुम्ही?
काही नाही बाई, मला त्याच्याशीच बोलायचं होतं. दे बरं आवाज त्याले.
अ, पिंगीचे बाबा, हे काका आले तुमच्यासोबत बोलायला, काहीतरी बोलायचं आहे म्हणजे. निघा बरं, या बरं लवकर बाहेर. काय म्हणता काका, काही काम नाही होतं काय?
काही नाही बाबू, ती आई तिकडे बसली आहे, लई लढून राहिली होती. तर ते भाऊ तिच्यासोबत बोलायला गेले, तर तिले सांगत, त्याईले सांगितलं म्हणते तिनं, आणि त्या घरचं सांगून राहिली होती ते. आणि जाय बरं तिले बोलायला, तू गेल्याशिवाय ती येत नाही म्हणते, असं ते भाऊ सांगत होते मले. मी तर काही गेलो नाही तिच्याशी बोलाले, पण तू चालला जाय तिले घ्यायले. कायसाठी चालतं बाबू भांडण?
काही नाही काका, उलीच्या उलीच्या गोष्टीवरून भांडण करते. लेकराला काही खा गेले द्या घ्या घेऊन दिलं, त्याच्यासाठी बडबड करते. देत नसते का लेकराले? तुम्ही सांगा बरं काका, माहीत चुकलं असेल तर काहीतरी बोला. नेहमी नेहमी ठेस कटकट, ठेस कटकट, मग एखाद्या दिवशी माणसाला बोला नाही वाटत काय? मी बोललो मग थोडंसं, मग आली तिच्या जिभार.
जाऊ दे, जे झालं ते झालं, विसरून जाय आता. तू तिला घ्यायला चालला जाय. अधिक आली गेली नाही, कुठं चालली गेली, कमी जास्त झालं, कुठं बसतं डोक्याला टेन्शन घे. जाय तिला घेऊन ये. काही नाही, जरासं विसरून झाला ते भांडण, घेऊन ये तिले.
चला मग काका, जाऊ द्या, मी येतो घ्याले. पाय, माणसाला आता झोपेतून उठून जा लागलं. पाय, काही नाही न काही नाही. आणि किती मोठा तमाशा केला एवढ्या गोष्टीचा. काही एवढा इशू करायची गरजच नव्हती ना. आता सर्व गावभर ते आता बम होत जाते. एकाच्या तोंडची गोष्ट साऱ्या गावभर जाते, जात नाही काय? एकाची गोष्ट दुसऱ्या पाशी, दुसऱ्याची तिसऱ्या पाशी, पूर्ण गावभर जाते आता हे सारं. हो ना, आपल्याच घरचे तोंडानंच आपले भांडणं लोकायले माहिती करून देणार नाही. चल बाई, मी जातो मग घरी.
कामं पडले आहे, जातो आता. चल बाई, आता मी अंग टाकतो जराशी. अधिक येईन तर अधिक कलकल कलकल कटकट कटकट लावते. तेवढ्या उशिरात मी जरासा आराम करून घेतो. सारे रातभर नाही झोप लागू दिली तिनं. अरे या कटकटीले तर असून गेली रे देवा. आला बाई माय पोरगा आता. नाही आले आले. पण लागले ते बरं झालं लवकर आला. आई, मी तुला किती वेळचं शोधून राहिलो, तू इथं कायले आली? चल ना घरी. मी नाही येत घरी. तुमच्या इला डोक्यावर बसली ना मी, आता नाही येत मी. कधी म्हटलं आई तुला मी घराच्या बाहेर निघून जाय म्हणून? मी येत नाही बाबू. तूही म्हटलं आता बोलायला लागला म्हटलं मला, म्हटलं पहिले मी तुला चांगला समजवतो, तू इच्छासारखा झाला आता. ते तर बोलली नाही हो आपल्या भांडणात, तिचं कोण तू नाव घेतो नुसतं. आणि तू हे चुकलं ना, तू चुकतं तू मान्य कधीच करत नाही. माहीत चुकते ना, हा माहीत साठा चुकून राहिलं, मीच आहे बदमाश, तुमच्या डोक्यावर बसली ना.
शांताबाई, आता गुस्सा सोडून द्या, चालल्या जा. काही नाही होत असते, घरात भांडणं चालूच राहत असते, विसरून जा लागते. काही काही गोष्टी होतच राहत असते. एखाद्या लेकरूही बोलत असते. आता तुम्ही 10 शब्द बोलता, एखादा शब्द त्यांना काय बोलावं नाही काय? जा घरी.
चालू आई घरी. आता हे भाऊ म्हणून राहिले म्हणून मी त्याच्या मतानं ऐकून राहिले, नाही तर आलीच नसती म्हटलं बाबू मी त्या घरी.